नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदे गट भाजपामध्ये होणार विलीन, आमदार अपात्र झाल्यास प्लॅन बी तयार. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडत असताना दुसरीकडे शिंदे गटाच्या विलिनीकरणाची भाजपाकडून रणनीती आखली जात असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेचे आमदार अपात्रतेचा निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटातील 16 आमदारांना अपात्र ठरवल्यास भाजपाने प्लॅन बी तयार ठेवल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशनानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतीच शिवसेनेच्या 16 आमदार अपात्र प्रकरणाची सुनावणी घेतली. यावेळी ठाकरे आणि शिंदे गटाच्या बाजूने जोरदार युक्तिवाद केला आहे. लवकर या प्रकरणाचा निकाल लवकरच समोर येईल. दरम्यान शिवसेनेचे दोन्ही गटाची आपली बाजू सविस्तरे मांडली. संपूर्ण कागदपत्र युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर येत्या 10 जानेवारीला या संदर्भात राहुल नार्वेकर निकाल देणार आहेत. मात्र या निकालाआधीच भाजपाने मोठी रणनीती आखल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. शिंदे गटाच्या 16 आमदारांना अपात्र ठरवण्यात आलं किंवा शिंदे गटाकडे असलेले धनुष्यबाण चिन्ह गोठवलं गेलं तर eknath shinde यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार हे भाजपामध्ये विलीन होतील अशी माहिती आहे. दुसरीकडे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल देऊन ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरवल्यास uddhav thackeray गट सुप्रीम कोर्टात दाद मागू शकतात. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय घेणार याकडे देखील भाजपाचे लक्ष असणार आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.